नमस्कार, पुन्हा एकदा तुमचे माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. आज मी टिफिनकरिता बनवलं आहे चवळीची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम तेल गरम केले, त्यात जिरं, मोहरी आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा यात घालून घ्यायचा आहे. तो छान आपल्याला परतून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. त्यानंतर इथे कुकरमध्ये मी रात्रभर एक वाटी समजा भिजू घातलेले होते चवळी, ती कुकरमध्ये छान शिजवून घेतली मऊसूत अशी. आता इथे कांदासुद्धा आपला झालेला आहे, त्या त्यात घातला आहे आलं लसण आणि मिरचीची पेस्ट, हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे. आता इथे मी एक मोठा चिरलेला टोमॅटो बारीक यात घालून घेतला, तो सुद्धा मऊसूत होईपर्यंत इथे मी परतून घेणार. आता इथे टोमॅटो मऊसूत झाले आहे. मऊसूत झाल्यावर त्यात इथे मी ओला मसाला थोडा दोन चमचे यात घालून घेतला आहे. खोबरं, धणे आणि कांदा यांची पेस्ट ही होती. आता ही घालल्या परतून घेतल्यावर यात आपले बाकी मसाले हळद, धनेपूड आणि आवडीनुसार इथे तिखट घालून घ्यायचे आहे. इथे मी आता आपल्या थोडे झणझणीत हवे म्हणून जास्त तिखट घातले आहे. आता हे सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे बघा, आता हा तेल सुटला आहे. आता यात मऊसूत शिजवून घेतलेली चवळी यात मी घालून घेणार आहे आणि छान परतून घेणार आहे. हे बघा, आता इथे छान मऊसूत शिजली आहे. ही भाजीसाठी अशी छान मऊसूत शिजलेली हवी. आता इथे बघा, हे झाले की यात थोडे मीठ घालून घेते. हे परतून झाले आहे. मीठ घातले की आपल्याला यात आवडीनुसार गरजेनुसार यात पाणी घालायचे आहे. तुम्हाला जितके घट्ट पातळ हवे असेल तेवढे तुम्ही यात घालू शकता. आता मी इथे छान दोन वाट्या पाणी घालून घेतले आणि याला छान वाफ येईपर्यंत शिजवून घेईन. ती आधीच मऊसूत झाली आहे, तर फक्त एक उकळी आली की आपली भाजी शिजून जाते. बघा, या प्रकारे इथे मी आवश्यकतेनुसार पाणी घातले आणि एक वाफ येऊ दिली. त्यानंतर इथे शिजल्यावर मी आवडीनुसार इथे कोथिंबीर घालणार आहे. बघा, अशा प्रकारे इथे आपली चवळीची भाजी तयार आहे. आता इथे मी टिफिन भरून घेणार आहे. सर्वप्रथम वरण, त्यानंतर भात, भात आणि त्यावर थोडेसे वरण. वरण भरून झाले की त्यात आता मी इथे छान झणझणीत अशी आपली चवळीची भाजी केलेली रश्श्याची ती भरणार आहे. हे बघा, अशी आपली छान छान झणझणीत अशी चवळीची भाजी इथे तयार आहे. अशा प्रकारे इथे आज माझ्या किचनमध्ये अशा प्रकारची झणझणीत चवळीची भाजी दिली होती. आज जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.